Kondeshwar मार्गावर विटाभट्टी कारखान्यावर करण्यात आलेली अतिक्रमण कारवाईनंतर माजी आमदार ज्ञानेश्वर धाने_पाटील यांनी सरकारला धारेवर धरले. हा विषय निवडणुकीच्या आधीच कानावर आला होता. आमदार खासदारांना या 2 ते 3 महिने अगोदरच कल्पना होती, त्यांनी त्यावेळीच उपाय करायला पाहिजे होता, अशी प्रतिक्रिया स्पष्ट करून तुम्ही वीटभट्टीसाठी पैसे घेता, महसूल घेता, मग अतिक्रमण कारवाई का, असा सवाल धाने_पाटील यांनी उपस्थित केला. येथे मेडिकल कॉलेजचा प्रोजेक्ट आणला, ती नांदगाव पेठ आणि बडनेरा 2 ठिकाणी रिक्त जागा असताना सुद्धा काम करणाऱ्याच्या जागेवर जाणून बुजून लोकांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न स्थानिक लोकप्रतिनिधीने चालवला आहे, असा आरोप सुद्धा यावेळी करण्यात आला.
महसूल विभागाने 8 मेच्या दुपारी याच परिसरामध्ये करण्यात आलेली वीटभट्टी कारखान्यावर बेधडक कारवाईच्या बाबत आपल्यासोबत पुन्हा संवाद साधण्याकरिता माजी आमदार धाने_पाटील हे सुद्धा जुळलेले आहेत. धाने_पाटील यांचंसुद्धा त्यावेळेस वीटभट्टी कारखाना असल्याचे सुद्धा बोलले जाते. त्यावेळेसचा काळ कसा होता आहे, काळ बदलल्यानंतर ही परिस्थिती कशा पद्धतीने आता पुन्हा या वीटभट्टी मालकावर ओढून गेली ती सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भाऊ, काय सांगाल, या वीटभट्टी मालकावर कारखान्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात महसूल विभागाने धडक कारवाई केलेली आहे, मजूर सुद्धा उघड्यावर आलेले आहेत.
साधारणतः सरकारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही हाच प्रश्न उद्भवतो. कारण आपल्या राज्यातले लोक, आपलेच लोक परमिशन घेऊन इनडायरेक्टली ती परमिशनच आहे. तुम्ही वीटभट्टीसाठी पैसे घेता, महसूल घेता आणि परमिशन देता, याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे. आणि या व्यवसायाशी या ठिकाणी 20,000 लोक टोटली जुळलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपणाला कल्पना आहे की आजही सरकारच्या विरोधात रोजगारांना रोजगार नाही आहे, बेरोजगारी सगळ्या प्रकारची मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. त्यासाठी जनता अत्यंत सगळ्या देशात हैराण झालेली आहे. हे असताना 20,000 लोकांना एक कारवाई करून पटकन त्यांना बेरोजगार करणं म्हणजे सरकारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही असंच या ठिकाणी वाटते. या ठिकाणाहून जर तुम्हाला त्यांना बाजूला करायचं असेल तर पर्यायी व्यवस्था होऊ शकते. प्रत्येक माणूस जमिनीवर राहतो, त्याला इथून तुम्ही हटवणार आहे, तो कुठंतरी राहणारच आहे. हा व्यवसायसुद्धा दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो आणि सरकारला याच्यातून सुद्धा लाखो रुपयाचा महसूल मिळतो. पण कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, आणि हा माल कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकार हलवू शकत नाही, कारण एका एका वीट भट्टीवाल्यांचा लाखोचा 10-10, 20-20 लाख रुपयाचा माल या ठिकाणी आहे. त्या मालाचं त्यांनी JCBने नुकसान केलं, ओल्या ज्या विटा आहे त्याच्यावरती ते चाकं चालवले, त्याच्यामुळे त्यांचं हजारो लाखो रुपयाचं नुकसान झालं. आणि या ठिकाणी मेळघाटहून आलेले मजूर आहे, त्या मजुरांच्या झोपड्या तोडल्या, त्याचं काय कारण?
आज आत्ताच्या आत्ताच त्यांना झोपडी नाही आहे. या ठिकाणी उन्हामध्ये त्यांना आपला उदरनिर्वाह करावा लागत आहे आणि 20,000 लोक यांनी बेरोजगार केले. माझ्यासुद्धा आमदारकीच्या काळामध्ये 2-3 वेळा हे प्रॉब्लेम उभे झाले, पण ही धडक कारवाई मी त्यावेळेला होऊ दिली नाही. तुम्हाला खास करून मी सांगू इच्छितो की हा विषय माझ्या कानावरती निवडणुकीच्या पूर्वीच आला. यासाठी मी संगत सिंग यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती आणि त्यांच्याशी चर्चा केली, तर त्यांना सांगितलं का असा काही प्रकार माझ्या ऐकण्यात आहे, तर त्यांनीसुद्धा सांगितलं का असा काहीतरी प्रकार होण्याचं शक्यता आहे, आम्हालासुद्धा त्याची कल्पना आहे. हे सुद्धा एक शासनाचा जनतेसोबत धोकेबाजी आहे की निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही का थांबले? म्हणजे पहिले तुम्ही त्यांचे मतं घेणार आणि नंतर त्यांना बेरोजगार करणार आणि बेघर करणार. म्हणजेच जे वर्तमान लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहे, आमदार खासदार आहे, त्यांना या गोष्टीची 2-3 महिन्यापूर्वीपासून म्हणजे निवडणुकीपासून याची कल्पना होती. त्यांनी त्यावेळेला याचा उपाय करायला पाहिजे होता, पण ते आपल्या निवडणुकीमध्ये लागले आणि लोकांना वाऱ्यावर सोडलं आणि एक प्रकारचं षडयंत्र रचून या ठिकाणावरून वीटभट्ट्यावाल्यांना हटवण्याचा ते प्रयत्न करत आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही नोटीस देऊन, पर्यायी जागा देऊन, त्यांच्याशी चर्चा करून सुद्धा हा विषय होऊ शकतो. आणि खरं म्हणजे या ठिकाणी जो प्रोजेक्ट त्यांनी मेडिकल कॉलेजचा आणलेला आहे त्याला 2 ठिकाणी रिक्त जागा होती. 2 ठिकाणी बडनेरामध्ये सुद्धा एका ठिकाणी आणि नांदगाव पेठला सुद्धा रिक्त जागा होती. रिक्त जागा असताना तुम्ही काम करणाऱ्याच्या जागेवर मेडिकल कॉलेज आणत आहे. म्हणजे हा जो प्रश्न आहे की जाणून बुजून आता लोकांना हे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधींनी चालवलेला आहे.
काय वाटेल आपल्याला की महसूल विभाग हा लोकप्रतिनिधीच्या दबावामध्ये तर करत नाही, तर असं वाटते का आपल्याला?
नाही, सरकारच महसूल विभागाचं सोडा ना. आता आज महानगरपालिकेचे 2-4 विषय माझ्याकडे आले की ते हापसी दुरुस्त करणाऱ्याचा कॉन्टॅक्ट 2 महिन्यापासून संपला, पण कोणी विचारायला खाली नाही आहे. कारण असं असतं का सरकारचा एखादा कॉन्ट्रॅक्ट जेव्हा संपतो त्यावेळेला दुसरा कॉन्ट्रॅक्ट होत नाही तोपर्यंत पूर्वीचाच कॉन्ट्रॅक्टर त्याच पद्धतीनं किंवा थोडे वाढीव पैशाने काम करतो. आज महानगरपालिका में भैया कहीं पर भी जाओ, हापसी वाला कई हापसियाँ बंद हो गई है, लेकिन महानगर पालिका का इसकी तरफ ध्यान नहीं है. सरकार ये गलत तरीके से चल रही है पूरी तरीके से महाराष्ट्र.
काय वाटते, कोंडेश्वर मार्गाने आता विटाभट्टी मालकांच्या कारखान्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, तर उद्धव ठाकरे शिवसेना गटांचे पदाधिकारी यांच्यासोबत राहणार काय काय म्हणजे पुढाकार घेणार?
नाही नाही, आम्ही यांच्यासोबतच राहू. पूर्वीपासून आहे, हे आमचेच लोक आहे. माझ्या 10 वर्षाच्या काळात मी असं कोणावरही संकट येऊ दिलं नाही.
या अगोदरसुद्धा जयहिंद मार्केटचे काही दुकानदारांना हटवण्याचा प्रयत्न झाला, त्याची कल्पना आपल्याला आहे. मी ते अडवलं, पोलीस स्टेशनला भेटलो, डिपार्टमेंटला थांबवलं. ज्या लोकांना ते 5-50 हजार रुपये देऊन कचऱ्यासारखं दुकानं उकळून फेकत होते त्यांना एक मोठी रक्कम देऊन त्यांच्याशी सेटलमेंट करून त्यांनी ते दुकानं आता खाली करून घेतले. आमचं हेच म्हणणं आहे की एखाद्या व्यक्तीला एखाद्या ठिकाणाहून जर तुम्ही हटवत असाल तर त्याचा पर्यायी बंदोबस्त करा. आणि दुसरी गोष्ट, जो प्रोजेक्ट तुम्ही या ठिकाणी आणलेला आहे त्याला रिक्त जागा असताना इथं का हा हट्ट का तुमचा?